शिवपुतळा ढासळल्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा, असा संतापजनक सवाल Raj Thackeray यांनी केलाय. Raj Thackeray यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी ही मनाला वेदना देणारी आहे. अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारला गेलेला पुतळा असा कोसळतोच कसा? मुळात ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती का नव्हती? आजच्या घटनेनंतर कुसुमाग्रजांच्या शहरातील 5 पुतळ्यांवरची कविता आठवली. ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी ही कविता मुद्दामून देते. पुतळे, स्मारकं ही फक्त आपल्यासाठी राजकीय सोय राहिली आहे. महाराजांचं खरं स्मारक हे कुठला तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गड किल्ले आहेत. महाराजांच्या नावानं राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची. त्यातून काही मिळतंय का हे बघायचं इतकंच राहिलंय. ही प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे. तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं म्हणू शकतो.